बनावट सोने तारण ठेवून फसवणुकीचा प्रयत्न करणारी आंतरजिल्हा टोळीस मुद्देमालासह ताब्यात घेतले. त्यांच्याकडून सात लाख चौतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. गणेश आप्पासाहेब पवार वय बत्तीस, राहणार माळभाग गंजीखाना रुकडी, तालुका हातकणंगले. धनाजी रामचंद्र खुडे वय तेहतीस, राहणार रुकडीचाळी चर्चजवळ रुकडी, तालुका हातकणंगले आणि अस्लम बापू देवर्षी वय बावीस, राहणार रुकडी, तालुका हातकणंगले असे ताब्यात घेतलेल्या तिघांची नावे आहेत. सदर कारवाई सांगली शहर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेने पार पाडली आहे. सांगली शहर पोलीस ठाण्याकडे गुन्हे प्रकटीकरण शाखेतील पोलीस कॉन्स्टेबल संदीप कुंभार, विशाल कोळी यांना तेरा मार्च रोजी त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की तीन इसम हे सांगली सिव्हिल रोड येथील मनी टू मी फायनान्स येथील गोल्ड फायनान्समध्ये बनावट सोन्याच्या बांगड्या या खरे असल्याचे भासवून अप्रामाणिकपणे बँकेमध्ये बनावट सोने तारण ठेवून फसवणूक करण्याचा प्रयत्न करीत आहेत. अशी बातमी मिळाली असता पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार आणि अंमलदार यांनी सदर ठिकाणी जाऊन सकाळी साडे अकरा वाजता तीन संशयित इसम पळून जाण्याच्या तयारीत असता ताब्यात घेतले. त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली. गुन्ह्यात वापरण्यात आलेल्या चाळीस ग्रॅम वजनाच्या दोन बनावट सोन्याच्या बांगड्या आणि आरोपित यांनी गुन्हा करतेवेळी वापरलेली चारचाकी गाडी जप्त करण्यात आली असून आरोपी यांना दुपारी साडेचार वाजता अटक केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सागर होळकर हे करीत आहेत. सदर गुन्ह्यातील आरोपी गणेश पवार आणि अस्लम देवर्षी हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्यावर कोल्हापूर जिल्हा येथे अशा प्रकारे आणि इतर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत.